सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वाधिसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. आज या ठिकाणी श्री क्षेत्र कुळधरण हे कुळधरणची अस्मिता जगदंबा माताचा आशीर्वाद घेण्यासाठी श्री क्षेत्र आरणगाव ज्ञानोबा तुकोबाराय वारकरी शिक्षण संस्थान आरणगाव येथील एक संतांचे प्रतिनिधी साक्षात ज्ञानोबा तुकोबा निवृत्तीनाथ सोपान काका आणि मुक्ताबाईच्या रूपाने हे आपल्याला पाच भावंड खऱ्या अर्थाने आज आईचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. आत्ताच श्री क्षेत्र पिंपळवाडी नामयज्ञ सोहळा संपन्न करून श्री क्षेत्र कुळधरण येथे आपल्या आईचा आशीर्वाद घेऊन आरणगाव या ठिकाणी नामयज्ञ सोहळ्यासाठी रवाना होणार. हे आपले संतांचे प्रतिनिधी आज खऱ्या अर्थाने गोड असा योग आहे, संकष्ट चतुर्थी आहे. निश्चितच त्यांच्यावरील संकट दूर हो अशी एक कुळधरणची अस्मिता जगदंबा माता चरणी प्रार्थना आणि यांच्या हातून आपल्या आईवडिलांची, देशाची, साधू संतांची आणि देशाची सेवा घडो अशी ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.